वसमत शहरातल्या साईनगर येथे संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. वसमत येथील बंजारा बांधवांनी साईनगर या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश पवार हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांची उपस्थिती होती. जयदीप पवार यांनी निमंत्रित केलेले मुखेडचे विजयभाऊ जाधव व रमेशभाऊ जाधव यांनी संत सेवालाल महाराज यांच्या जीवनचरित्रावर आणि शिकवणीवर प्रकाश टाकला. जयंतीच्या या कार्यक्रमप्रसंगी बंजारा समाजाच्या वतीने वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कार देखील करण्यात आलेला आहे. कैलासवासी माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्याच्या नियोजन जागेसंबंधीचा प्रस्ताव या ठिकाणी सोडवावा, प्रश्न सोडवावा ही विनंती समाजाच्या वतीने आमदार नवघरे यांना करण्यात आली. बंजारा बांधवाकडून ही देखील समाज करण्यात आलेली आहे आणि आज या ठिकाणी बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये बंजारा भगिनींनी या उपस्थितांच्या समोर बंजारा पारंपरिक नृत्य देखील सादर केलेले आहे आणि याच महिलांच्या नृत्यामध्ये आमदार राजूभैया नवघरे यांना मधोमध उभं करून त्यांचं महिलांनी त्यांच्या पारंपरिक वेशभूषेतून नृत्य करत स्वागत केले. यानंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी विठ्ठल केशवराव जाधव, आदित्य आहेर, संतोष चव्हाण, तानाजी आडे, गणेश चव्हाण, वैभव चव्हाण, आनंद राठोड, सुंदरसिंह जाधव, निलेश जाधव, सुदाम जाधव, संतोष राठोड, आतिश जाधव, अनिल राठोड, संस्कार राठोड, हिरामन चव्हाण, सुनील जाधव, अशोक जाधव, साहेबराव राठोड, गुलाब राठोड, संतोषभाऊ चव्हाण हे उपस्थित होते. जयंतीप्रसंगी साईनगर येथील सर्व नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंती साजरी करण्यासाठी कॉलनीतील सर्व नागरिकांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक प्रमोद पवार यांनी केले, तर आभार अविनाश पवार यांनी मानले. पाहुयात या संदर्भामध्ये आमदार राजूभैया नवघरे काय म्हणतात, पाहूयात.
एका वेगळ्या नावानं ओळखला जातो, मी या ठिकाणी नाव घेऊ इच्छित नाही. त्या ठिकाणी स्वर्गीय कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या पुतळ्याची नियोजित जागा आरक्षित आहे. तसा ठराव आपल्या इथं 1993ला त्या ठिकाणी असणारी जी काही मंडळ होतं त्यांनी घेतलेलं आहे. तशी रितसर प्रत आमच्याकडे आहे. काही कारणामुळं, अतिक्रमणामुळं ती जागा त्या ठिकाणी आरक्षित जागा दिसत नव्हती. तर आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून बंजारा समाजातून आम्हाला विनंती आहे की आमचा तो जागेचा प्रश्न मार्गी लावावा. त्यानंतर आमची पुतळा समिती स्थापन आम्ही नक्कीच करू आणि एक भव्य दिव्य पुतळा स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचा व्हावा आणि त्या पुतळ्याचं उद्घाटन तुमच्या हस्ते व्हावं अशी आम्हा सर्वांची विनंती आहे. एवढ्या विनंतीकडे आपण कृपया लक्ष द्यावं या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद भैया, आपण या कार्यक्रमाला आलात. आपण वेळ
जयंतीचा कार्यक्रम आपण साजरी करतोय. जयंती कोणाची साजरी करायची असते? जयंती ही खऱ्या अर्थानं साजरी होत असते ज्यांनी समाजासाठी, देशासाठी, लोकांसाठी काम केलेले, त्यांनी स्वतःचं जीवन अर्पण करून लोकांची सेवा केलेली आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आता 19 तारखेला आहे. वेगवेगळ्या राजे होते, कोणी अयोध्येचा राजा होता, कोणी मगध देशाचा राजा होता, पण छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. ते आपल्यातून निघून जाऊन कित्येक वर्ष झालीत तरीसुद्धा आपण त्यांची जयंती साजरी करत असतो. महामानवांच्या जयंत्या साजऱ्या होतात, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील आणि संत सेवालाल महाराज यांची सुद्धा जयंती साजरी होत असते. एका देशापुरती नाही तर प्रत्येक देशामध्ये आपला समाज जिथं जिथं म्हणून गेलेला आहे त्या प्रत्येक बंजारा कुटुंबातील श्रद्धास्थान हे संत सेवालाल महाराज आहेत. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या समाजाला घडविण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज आपण बघितलं असेल, पवार सर तुम्ही आत्ताच म्हणत होते की आपला समाज गरीब समाज आहे म्हणून, पण त्याची व्याख्या आता बदललेली आहे. हा समाज कधी तांड्यावर वस्त्यावर राहत होता, आजही राहत असतो. आणि आता हा समाज मी सातत्याने मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये फिरत असताना बघतोय की व्यसनापासून दूर जाऊन कष्ट करून कशा पद्धतीनं आपल्याला जगता येईल. एज्युकेशनमध्ये हा समाज पुढे आलेला आहे. तुम्ही बघत असाल की व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये सुद्धा या समाजानं खूप मोठी भरारी घेण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. हा निवडणुकीमध्ये फिरताना बघितलं की जवळपास 80% मतदान आपल्या समाजाचं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या माध्यमातून पडलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं मी आपल्या पूर्ण समाजाचा खूप खूप आभार मानतो. निश्चित भविष्यामध्ये संत सेवालाल महाराजांच्या साठी या वसमत शहरामध्ये काय करता येईल त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करताय. आपल्या समाज भावांना, बांधवांना सगळ्यांना मी या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो व आपल्याही आयोजकांचे मी पुन्हा आभार मानतो की तुम्ही आम्हाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला इथं सामावून घेतलं, कार्यक्रमासाठी बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संत सेवालाल महाराज की।